संकटात सापडलेल्या पूरग्रस्तांना मदत देताना मदतीच्या किटवर फोटो कशासाठी हो? मित्र हो, मराठवाड्यामध्ये पावसानं हाहाकार माजवलेला आहे. अहो, पिकं पाण्याखाली गेली, शेती खरडून वाहून गेली, गावागावामध्ये या पुराचं पाणी घुसलं, शेतकरी आकांत करतोय, आक्रोश करतोय आणि राज्याचं मंत्रिमंडळ मात्र पाहणी करण्याचं नाटक करण्यामध्ये पूर्णपणे दंग झालेले आहेत. ढोंगाचा सोंगाचा अवघा बाजार भरला इथं. शेतकऱ्याच्या संकटाच्या परिस्थितीत सुद्धा एकनाथ शिंदे आणि त्यांचे मंत्री आता पूर्णपणे उघडे पडले. संकटात सापडलेल्यांना मदत करण्यापेक्षा राजकारणाला अधिक महत्व दिलं गेलं. मदतीच्या प्रत्येक किटवर आणि ते घेऊन जाणाऱ्या वाहनावर सुद्धा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पालकमंत्री प्रताप सरनाईक यांचे फोटो झळकवले गेले. हो, समोर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत ना, मदतीपेक्षा आपल्या जाहिरातीलाच अधिक महत्व दिलं गेलं. महाराष्ट्रभर याची निंदा होऊ लागलेली आहे, संताप व्यक्त होऊ लागलेला आहे आणि यांची सोंग ढोंग उघडी पडलेली आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ही सगळी जाहिरातबाजी सुरू आहे हे कोणालाही कळतं, पण अशा संकटाच्या काळात तरी राजकारण करू नये हे यांना कुठं कळतंय? बघा, धाराशिवच्या परांडा भागामध्ये पूरग्रस्त नागरिकांना मदत करण्यासाठी जीवनावश्यक वस्तूचं किट घेऊन तब्बल 50 टेम्पो पोहोचले. मदतीच्या किटवर असलेली एकनाथ शिंदे आणि त्यांचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांची जाहिरातबाजी पाहून स्थानिक लोक संतापले, चिडले आणि वैतागले सुद्धा. आणि मग त्यांनी आम्हाला तुमची मदत नको आहे हो, तुमचे टेम्पो परत घेऊन जा, अशा खड्या शब्दामध्ये यांना सुनावलं सुद्धा. अरे, पूरग्रस्त संकटात आहेत, शेतकरी संकटात आहेत, आकांत करतायत, आक्रोश करतायत, तुम्ही त्यांना मदत करायला आलेला आहात की स्वतःची जाहिरातबाजी करायला आलेला आहात? शेतकरी पूरग्रस्त सध्या कुठल्या संकटात आहेत आणि हे इथंही राजकारण करीत बसलेले आहेत. लोकांनी हा कावा ओळखला, बरोबर ओळखला आणि या ढोंगी मंडळींना त्यांनी फटकारलं सुद्धा. बघा, एकनाथ शिंदे म्हणाले किटमधली मदत बघा, फोटो पाहू नका, अशा संकटाच्या काळामध्ये कोणी राजकारण करू नका. बरोबर आहे हो, पण आता याला काय म्हणावं? तुम्हीच हे म्हणता लोकांनी पाहावं म्हणूनच फोटो त्या मदतीच्या किटवर चिकटवले ना. मदतीच्या नावाखाली तुम्हीच तर राजकारण सुरू केलं ना.
आणि मध्येच येऊन ते तानाजी सावंत काहीही लोकांसाठी न करता, हे तानाजी सावंत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आले किंवा येत असले की हे तिथं येतात. अहो, कॅमेरासमोर एकनाथ शिंदे बोलत असताना यांनी मध्येच तोंड खुपसलं, एकनाथ शिंदेना बोलणं बंद करावं लागलं आणि हे तानाजी सावंत बोलू लागले. अहो, खरं तर या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तानाजी सावंत यांच्याकडे सुद्धा नव्हती. किटवर मदतीचे फोटो लावून ते राजकारण जे केलं गेलं त्यावर बोलण्याऐवजी हे तानाजी सावंत संजय राऊत यांच्यावरच बोलत सुटले आणि आम्ही फक्त जनतेचे कैवारी आहोत असं दाखवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न त्यांनी केला. संकटात सापडलेल्या पूरग्रस्तांना मदत देताना मदतीच्या किटवर फोटो कशासाठी हो? सांगा तानाजी सावंत, तुम्हीही सांगा, पण नाही सांगत कुणी, याचे उत्तर कुणाकडेही नाही. पण लोकांना तर कळतं ना हो सारं. हे लोक मदतीसाठी आले आहेत की राजकारण साधण्यासाठी आलेले आहेत? अहो, लोकांनी या साऱ्या नौटंकीला सणसणीत चपराक लगावली. संकटाच्या काळात सुद्धा तुम्ही राजकारण करता, असली तुमची मदत आम्हाला नको आहे, घेऊन जा तुम्ही तुमचे टेम्पो परत. म्हणजे बघा, आता यांचं नाक कापायचं अजून बाकी काय राहिलं हो? पण तरी सुद्धा हे म्हणतात नाक कापलं म्हणून काय झालं हो, आतमध्ये भोकं तर आहेत ना खाली. निर्लज्जपणा, असंवेदनशीलपणा, बस. मित्रांनो, या सगळ्या राजकीय नौटंकीला तुम्ही काय म्हणाल जरूर सांगा बरं. आणि हो, कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, योग्य वाटलं तर लाईक सुद्धा करा. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.